नमस्कार, मी Manisha Ingale Joshi, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. उद्धव ठाकरे यांनी पुण्यातील शिवसंकल्प मेळाव्यात भाजपा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. त्यांनी फडणवीस यांच्यावर जोरदार हल्ला करत म्हटलंय की फडणवीसांची अवस्था निर्लज्जम सदा सुखी अशी झाली आहे. यावर प्रत्युत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना औरंगजेब फॅन क्लबचा सदस्य म्हटलंय आणि ठाकरेंचे समर्थक टिपू सुलतानचा जय जयकार करत असल्याचा आरोप केला. फडणवीस यांनी पुढे सांगितलं की उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते आता हिंदू शब्दाचा वापर न करता सेक्युलर झाल्यात. यावर उद्धव ठाकरे यांनी भाजपाच्या डावपेचावर टीका करत फडणवीस यांच्या कारभारावर सवाल उपस्थित केले. तसंच भाजप आमदार प्रसाद लाड यांनी उद्धव ठाकरेंवर व्यक्तिगत टीका केली होती, ज्यामध्ये त्यांनी महापालिकेतील भ्रष्टाचारावर निशाणा साधला होता. आता देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले पाहूयात.
महाराष्ट्रात राजकीय तबकडी अशी टीका केली एकदम खालच्या पातळीवर.
असं आहे की उद्धवजींचा डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे, ते अत्यंत फ्रस्ट्रेटेड आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहे, मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत. जेव्हा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो त्यावेळी त्याला फार उत्तर द्यायचं नसतं. पण हे भाषण करून जे अमित शहांनी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब, आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत, हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
सचिन वाझे यांनी म्हटलं की माझी नार्को टेस्ट करा, अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असा थेट आरोप त्यांनी केला.
ते असं आहे की मी पण माध्यमातून बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले दोन दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात.